उत्पन्न दाखले न देणाऱ्या तलाठ्यांवर कारवाई करा, आंदोलन अंकुशचं शिरोळ तहसीलदार यांना निवेदन. शिरोळ तालुक्यातील तलाठी संघटनेनं काही कारणास्तव उत्पन्न दाखले देण्यास नकार देण्याचा निर्णय घेऊन दाखले देणं बंद केलं. शैक्षणिक कामासाठी किंवा दवाखाना या कारणासाठी नागरिकांना दररोज उत्पन्न दाखले लागतात, पण संघटनेच्या निर्णयामुळे स्थानिक तलाठी दाखले देण्यास भीत आहे. आपण तात्काळ त्यामध्ये मध्यस्थी करून उत्पन्न दाखले देण्याचे तालुक्यातील सर्व तलाठी यांना आदेश द्यावेत व दाखले देण्यास टाळाटाळ करणाऱ्या तलाट्यावर कारवाई करावी म्हणून आंदोलन अंकुशनं शिरोळ तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. नायब तहसीलदार श्री पिसे यांनी निवेदन स्वीकारले. निवेदनात म्हटलंय की अनेक तलाठी सर्कल हे आपल्या स्वतःच्या घरात राहतात आणि शासनाकडून घरभाडे भत्ता घेतात. अशा लोकांची चौकशी करून घेतलेला भत्ता वसूल करावा आणि सर्वांना नेमणुकीच्या गावात राहण्यास सांगावं. अनेक तलाठी आणि मंडळ अधिकारी सकाळी 9:45ला कार्यालयात येत नाहीत. दोन दोन दिवस एक एक गावात तलाठी येत नाहीत, हा अनुभव आहे. त्यामुळं प्रत्येक चावडीत हजेरी मशीन बसवून तलाठी नियमित हजर राहतात का हे तपासावं आणि चावडीत ऑनलाईन हजेरी नोंदवून मगच तालुक्यावर किंवा इतरत्र जावं, असे निर्बंध त्यांच्यावर घालावेत, अशी विनंती शिरोळ तहसीलदार यांना निवेदनातून करण्यात आली आहे. उत्पन्न दाखले नागरिकांना वेळेत मिळाले नाहीत आणि शैक्षणिक किंवा दवाखान्यात लाभ घेण्यात अपयश आलं आणि नुकसान झाल्यास याला तलाठी यांना जबाबदार धरून होणारं नुकसान त्यांच्याकडून वसूल करून द्यावं, अशीही विनंती आंदोलन अंकुश संघटनेकडून करण्यात आली आहे. यावेळी अक्षय पाटील, अमोल गावडे, भूषण गंगावणे, कृष्णा देशमुख उपस्थित होते.